नंदुरबार जिल्ह्यात नांदरखे आदिवासी वस्ती असलेल्या गावात पंचायत समितीच्या सभापती अंजना वसावे यांच्या हस्ते पोषण माहिती आणि जनजागृती शिबिराचा शुभारंभ झाला. महिला आणि बालविकास विभागाच्या पर्यवेक्षक आणि तज्ज्ञांनी यावेळी उपस्थित गरोदर माता, स्तनदा माता, तरुणींसह इतरांना आरोग्याची काळजी, बालिकांमधलं कुपोषण, स्वच्छता आदी गोष्टींबाबत मार्गदर्शन केलं. या शिबिरात सुदृढ बालक आणि सुदृढ माता स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. तसंच महिलांच्या विविध आरोग्य तपासण्या करण्यात आल्या. यावेळी अंगणवाडी सेविकांनी सकस आहार, भाजीपाला, कमी खर्चाची बौद्धिक खेळणी, शैक्षणिक साहित्य आदींचे स्टॉल लावून त्याची माहिती दिली.
बोलवलेले आहे आणि आम्ही सगळं गावाची बाईंना इकडं आलेले आहे आणि आम्हाला सगळं माहिती दिली आहे इकडं पोषण आहारबद्दल आणि स्वच्छता ठेवायचे कसं आणि कसं बाळाला पोषण द्यायचे, ते काय खायचे, काय प्यायचे, सगळं आम्हाला एकदम व्यवस्थित प्रमाणे आम्हाला सांगितलेले आहे.
पोषण माहामध्ये आपण सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या मुबलक प्रमाणात भाजीपाला आपल्याला उपलब्ध झालेला असतो स्थानिक लेवलवर, गाव पातळीवर भरपूर हिरव्या भाज्या, रानभाज्या असतात, त्या शरीरासाठी किती उपयुक्त आहे त्या या प्रोग्रामद्वारे आम्ही पोषण माहाद्वारे हे मातांना आणि किशोरवयीन मुलींना याची माहिती पटवून देण्यात आली.